प्रतिस्पर्धी पक्ष आहेत त्या कुठल्याही पक्षाच्या अगर नगराध्यक्ष निवडून आले उदाहरण काँग्रेस पक्षाच्या निवडून आला तो पालकमंत्री मुख्यमंत्री पर्यंत प्रधानमंत्री पर्यंत जाऊ शकतो का हक्कानी निधी आणू शकतो का हक्कानी काय निधीची मागणी करू शकतो का अन्य पक्षाचे नगराध्यक्ष अगर निवडून आले उभा निवडून आला तर तो आमच्याकडे येऊन संवाद साधून तुमच्या वेंगुर्लासाठी निधी आणू शकतो का आमच्या मित्र पक्षाच्या शिंदे शिवसेनेचा उमेदवार उभा आहे त्या दिवशी उद्योग मंत्री आमच्या कणकोलीमध्ये आले उदय सामंत जे मूळ आपल्या वेंगुर्ल्याचे आहे त्यांनी तिथे काय उत्तर दिलं त्यांनी काय सांगितलं की आम्हाला अगर निधी लागेल तर आम्ही पालकमंत्र्याकडे निधी आणायला मागणी निधी आणायला जाऊ म्हणजे जिल्ह्याच्या पालकमंत्र्याकडे निधी असते आणि त्यांच्याच माध्यमातून तो सरकारचा प्रतिनिधी असतो आणि म्हणून त्यांच्यात मा, त्याच्याच माध्यमातून निधी आम्हाला मिळू शकते अशी अगर शिंदे शिवसेनेचे नेते अगर म्हणत असतील तर मग थेट मग थेट भारतीय जनता पक्षाच्या नेतृ पालकमंत्र्याकडे मुख्यमंत्र्याकडे त्यांच्याच पक्षाकडे त्यांच्याच पक्षाला आपण आपण मतदान का करत नाही हा प्रश्न वेंगुर्ल्याच्या मतदारांनी स्वतःला विचारला पाहिजे हा समजून घेतला पाहिजे आज जेवढे त्यांचे आमचे मित्र पक्षाचे त्यांच्याबरोबर फिरणारे लोक आहेत उदाहरण त्यांचे प्रचार प्रमुख आमचे मित्र सचिन वालावलकर आहेत त्यांचे प्रमुख आहेत पण त्यापेक्षा त्यांना आम्ही आमचे प्रमुख मानतो ते माझ्या मंत्रालयाच्या कॅबिनमध्ये सर्वात जास्त वेळ घालवतात आता तीन तारीख तुमची झाल्यानंतर चार तारखेला माझ्याबरोबर चहा पिण्यासाठी माझ्या मंत्रालयाच्या कॅबिनमध्ये असते माझ्याकडून कामं सरकार पातळीचे करून घेतात आज गौरीवाळाच्या विषय त्यांना विचारा कोणी सोडवला मंत्रालय मग कॅबिनेटमध्ये तेव्हा दीपक केसरकरजी मला आठवतं सावंतवाडीमध्ये एका बैठकीमध्ये होते मंगळवारचा दिवस होता आणि मी आणि आदरणीय बावनकुळे साहेब महसूल मंत्री म्हणून आम्ही तो कॅबिनेटमध्ये विषय सोडवला आणि तो मार्गी लावलेला आहे सांगावं सचिन वालावळकरजींनी खोटा, खोटा आहे वाला वाला का खरा खोटा आहे का खरा आहे त्यांच्या अशांचे निवेदन विचारा सचिन वालावलकरजींचे किंवा माझ्या मंत्रालयाच्या कॅबिन मंत्रालयाच्या कॅबिनचा सी सी टी व्ही तपासा सचिन वालावलकरजी हे माझ्याकडे किती काळ असतात कसे माझ्याकडे प्रश्न सोडून घेतात आणि इथे आल्यावर भाषा थोडी त्यांची वेगळी होते पण तरी आम्ही त्यांना मित्र म्हणून त्यांना माफ करणार टॅक्स फ्री माणूस आहे सचिन सचिनवालावर आम्ही काय त्यांना टॅक्स लावणार नाही कारण का आमचाच आहे कुठेही असला तरी आमचाच आहे प्रत्येक निधी असो परवानगी असो आता पण ताजची परवानगी ताजमध्ये जे मध्ये ताज होते ते एमसी सरएमएची मी आणली आणि आज ताजचा मार्ग तिथे मोकळा झालेला कारण अधिकार माझ्याकडे आहे पालकमंत्री म्हणून अधिकार माझ्याकडे आहे आदरणीय दीपक केसरकर साहेब पालकमंत्री राहिलेले आहेत कॅबिनेट मंत्री राहिलेले आहेत कॅबिनेट मध्ये त्यांनी काम केलेलं आहे त्यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे की कॅबिनेट पालक पालकमंत्र्याला काय अधिकार असतात हे चांगल्या पद्धतीने माहिती आहे त्यांना म्हणून जो काय वाद्य काय वातावरण मेंगुर्मध्ये में केलं जात आहे ते गौरी विषय आम्ही सोडवला अन्य निधी आम्ही आणला हे सगळे प्रकल्प आम्ही आणले या सगळ्या गोष्टी सचिन वालावळकरजींनी कधीतरी माझ्याबरोबर पत्रकार परिषदेमध्ये बसावं आणि ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी सांगावं की नितेशजी तुम्ही ह्या गोष्टी केलेल्या नाहीत भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून केलेलं नाही युतीच्या बाबतीमध्ये आमच्या भारतीय जनता पक्षाच्या ओरसच्या कार्यालयामध्ये आमच्या जिल्हाध्यक्ष आणि माझे अन्य सहकारी विटनेस होते सचिन वालावडकरजीनेच मला सांगितलं की नितेशजी जिल्ह्यामध्ये युती करू नका विचारा सचिन वालावकरजीने खरा आहे का खोट आहे म्हणून या सगळ्या गोष्टी आज ज्या पद्धतीने एक वेगळं चित्र दाखवलं जात आहे ते अत्यंत चुकीचं आहे मी आमच्या वेंगुर्ल्याच्या माताभगिनी मतदारांना आणि सर्व मतदार बंधूंना सांगित भारतीय जनता पक्षाची सत्ता आज देशभरामध्ये प्रत्येक राज्य बिहार बिहारसारख्या राज्य त्या जनतेने आम्हाला निवडून दिलेलं आहे पंतप्रधानांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला आहे राज्यामध्ये आदरणीय दे देवेंद्र फडणवीस साहेबांचं काम गेल्या अकरा महिने अतिशय ताकदीने सुरू आहे अतिशय ताकदीने सुरू आहे आणि म्हणून विकास करायचा असेल निधी आणायचा असेल कुठल्याही परवानग्या आणायच्या असतील तर भारतीय जनता पक्षाशिवाय दुसरा पर्याय नाही कारण का सत्तेमध्ये बसलेल्या अधिकाराची सगळी पदं हे आज भारतीय जनता पक्षाकडे आहे आमच्या घरात मुख्यमंत्री राहिलेले आहेत विचारा कुठ सरकारमधल्या कुठल्या फाईलीचं शेवटची सही कुठली फाईल घ्या शेवटची सही ही आदरणीय मुख्यमंत्र्यांची असते उद्या नगर विकास खात्याला निधी पण द्यायची असेल तर शेवटची सही ही मुख्यमंत्र्यांची लागते म्हणूनच ला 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 तर काल आमचे रवी चव्हाण साहेब काय बोलले एकात एक नंबरलाच महत्व असत आणि एक नंबरला आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत उद्या नगर खात्या खात्याअंतर्गत पण ह्या नगरपंचायतीला जर निधी आणायची असेल तर त्याला शेवटची सही ही आदरणीय देवेंद्र फडणवीसांचीच लागणार मुख्यमंत्री म्हणून दुसरं कोणाचीच लागणार नाही म्हणून वेंगुर्ल्यातले कुठलेही महत्वाचे प्रश्न कुठल्याही समस्या सोडवायच्या असतील उदाहरण आमच्या बाजारपेठातला विषय मी आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी बाजारपेठामध्ये असलेल्या माझ्या प्रत्येक व्यापारी बंधू वगैरेना मी आज ह्या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने शब्द देतोय रेकॉर्ड करून ठेवा हे पत्र ही पत्रकार परिषद रेकॉर्ड करून ठेवा की जे तुमच्यामध्ये जे गैरसमज पत्रितलं जात आहे परत गेले तर रुंदीकरणाच्या नावाने आमचे दुकान नुकसान होणार मी माझ्या वेंगुर्ल्याच्या व्यापारी बंधू भगिणींना मी शब्द देतो या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने तुमच्या एकही इंच तुमच्या दुकानाचा रुंदीकरणच्या नावाने करायला देणार नाही रुंदीकरण हा विषय संपलेला आहे बिलकुल रुंदीकरण होणार नाही राजन गिरपजी त्या खुर्चीवर बसला असल्या तरी नगराध्यक्ष म्हणून नितेश राणे तिथे बसलेला आहे लक्षात द्या मला मत करताय मला मत देताय तुम्ही पालकमंत्र्यांना तुमचं मत हे नगराध्यक्षाला आणि पालकमंत्र्याला पण जात आहे माझी पण तेवढीच नैतिक जबाबदारी असेल तुम्हाला दिलेला प्रत्येक शब्द पाडलायचा म्हणून बाजारपेठामध्ये व्यापाऱ्यांच्या इच्छेच्या विरुद्ध काहीच होणार नाही हे मी आज अधोरेखित करून ठेवतोय तुम्हाला या पत्रकार परिषद निमित्ताने काहीच होणार नाही म्हणून कोणीही तुम्हाला गैरसमज पसरवत असेल तर त्याची कुठलीच चिंता करू नका मी पर्यंत कुठल्याही व्यापाऱ्यांच्या विरोधात निर्णय घ्यायला येणार नाही कुठल्याही एकही रुंदीकरणाचा काम तो विषय आता थांबलेला आहे जे होईल व्यापाऱ्यांना विश्वासात घेतल्यानंतर चर्चा करू मग नंतर होऊ पण रुंदीकरणाचा विषय संपलेला आहे दुसरा सहा आणि सात नंबर वॉर्डमध्ये जमिनी एकाची आहे घरं दुसऱ्याची आहे मी आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी तुम्हाला त्या वॉर्डच्या जनतेला विश्वास देतो प्रॉपर्टी कार्ड तुमच्या नावाने करण्याचं काम आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून निश्चित तुम्हाला करून देईल कोणालाही त्या बाबतीमध्ये इकडे तिकडे जायची गरज वाचणार नाही जसं या इकडच्या निवडणुका संपतील मी कलेक्टरांना मीटिंग लावायला सांगेन आणि तुमच्या तुमच्या नावाने प्रॉपर्टी कार्ड करून देण्याचा आदेश देऊन टाकेन आणि ते काम तुम्हाला करून देईल तुम्ही निश्चित जरा म्हणून अशा पद्धतीच्या कुठल्याही चुकीच्या अफवांना तुम्ही बळी पडू नका शेवटी सत्ता कोणाकडे आहे निर्णय कोण घेऊ शकतं सया कोण करू शकतात आज कुठल्याही शहराला निधी द्यायची असेल तर पालकमंत्री म्हणून माझ्या माझी सही घेतली जाते त्या पदाला महत्व आहे म्हणून ह्या शहरामध्ये अठरा प्रकारच्या नागरी सुविधा देणं ड्रेनेजपासून पार्किंगपासून आता आपल्या बाजारपेठाच्या निमित्ताने आपल्याला पार्किंगचा पार्किंगमुळे त्रास होतो व्यापाऱ्यांशी आम्ही चर्चा केली म्हणून चांगली पार्किंगची सुविधा या शहरामध्ये लगत असलेल्या काही आरेक्षित जमीन आपण पाहू आणि अतिशय चांगली पार्किंगच्या सुविधा आपण लोकांना उपलब्ध करून देऊ जेणेकरून या बाजारपेठामध्ये फिरणाऱ्या लोकांना गिरायकांना त्रास होणार नाही आणि त्याच्यामुळे आपल्या व्यापाऱ्यांना मदतच होणार या पद्धतीची पार्किंग सुविधा आपण तयार करून देऊ तसंच मच्छी मार्केट संदर्भात लोकांना आता अन्य भागामध्ये मच्छी विक्रेते बसतात त्याबद्दलची काही प्रश्न आहे त्यांना ते माझ्याच मत्स्य खात्याअंतर्गत मी आणि महा नगरपालिका नगर, नगर परिषदा एकत्र एक मिळून आम्ही तो निर्णय घ्यायचा असतो सुधारण अगर भाग दोन अगर मच्छी मार्केटला बांधायचा असेल तर माझ्याकडे अधिकार ते मी त्या खात्याचा मंत्री आहे आज मुंबईमध्ये मरोडमध्ये दम बघा मुंबई महापालिका आणि माझं मत्स्य खातं हे सात सत्तर कोटी खर्च करून आम्ही नवीन मच्छी मार्केट मुंबईकरांसाठी तिथे उभं करतोय महापालिकेवरून तसंच आता आता भाग दोन अगर मच्छी मार्केट त्या करायचं असेल तर मत्स्य व्यवसाय मंत्री आणि वेंगुर्ला नगरपालिका आम्ही एकत्र मिळून भाग दोन मच्छी मार्केट त्या तुम्हाला तयार करून देऊ तसंच जो काही तो झुलता पूल ज्याला म्हणतात त्याच्या आजूबाजूला पर्यटन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून तिथे पार्किंग आणि अन्य गोष्टी जे ते सगळेची ती सगळी ती आजूबाजूची जमीन ही महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डकडे आहे आता महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड हे बंदर खात्याअंतर्गत येतं आणि बंदर खात्याचा मंत्री तुमचा पालकमंत्री आहे म्हणून जे जे तिथे व्यवसाय करणारे लोक आहेत जे जे पोट्या पाण्यासाठी तिथे संघर्ष करणारे लोक आहेत आमच्या वेंगुर्ल्या शहरामध्ये विकास वाढला पा, आला पाहिजे विकासाच्या आधारे रो रोजगार तयार झाला पाहिजे त्या दृष्टिकोनातून जी पावलं बंदर खात्याच्या माध्यमातून पर्यटन वाढवण्यासाठी जे जे करता येईल त्या सगळ्याच्या सगळ्या परवानग्या मग जमीन वापरण्याच्या असो किंवा पर्यटन व्यवसाय वाढवण्यासाठी असो परवानग्या देण्याची जबाबदारी ही माझी असेल बंदर खात्याचा मंत्री म्हणून हे तुम्हाला मी इथे शब्द देतो आता सगळा जो विकास झालेला आहे म्हणजे चांगला आपण आपलं नाट्यगृह बांधलं आहे कचरा डेपोचा चांगला प्रकल्प बांधला आहे पण बाजारपेठेच्या अवतीभोवती विकास दिसत नाही असं खूप माझ्या वेंगुर्लाकरांचं म्हणणं होतं सगळा विकास जिथे थोडा थोडं शहराच्या एकतर्फी झालेला आहे आणि म्हणून समतोल विकास वेंगुर्ला शहर म्हणून सगळ्या भागामध्ये विकास पोचला पाहिजे सगळ्या भागामध्ये आर्थिक समृद्धी आली पाहिजे म्हणून त्या दृष्टिकोनातून बाजारपेठातला पण भाग त्या अवतीभावती आम्ही नवीन प्रकल्प कसे आणू शकतो हेही आमच्या नगराध्यक्ष आणि आमच्या टीमच्या माध्यमातून करण्याचा शब्द मी आपल्या ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देतोय आणि परत एकदा आपल्याला सांग एवढ्या वर्षानंतर पण आज आरोग्यासाठी उपचारासाठी आमच्या वेंगुर्ल्या वाशियांना बांबोली जायला लागतो गोव्याला जायला लागतं हा प्रश्न माझ्यासाठी निवडणुकीच्या पलीकडे राजकारणाच्या पलीकडे मी माणुसकीच्या चष्म्यातून पाहणार आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या उपरुग्णालयामध्ये चांगल्यातले चांगले डॉक्टर देणं तिथे सुविधा तपासणं सुविधा तयार करणं आणि इथे एक चांगलं सुसज्ज असं आरोग्याची व्यवस्था उभी करणं सेंट लूकच्या जागेवर चांगल्याचा चांगला प्रकल्प उभं करण्याचं काम हॉस्पिटल उभं करण्याची जबाबदारी तसे मी जाहीर दिवस घेतलेले आहे आणि आता त्याचा पुनरुच्चार करतो पण ते करत असताना त्या जागेवर काही जे तीस चाळीस लोक आज आहेत ते आम माझ्या आणि मनी दर्वींच्या संपर्कात आहे त्यांनाही आधार कसा देऊ शकतो त्यांनाही मदत कशी करू शकतो जेणेकरून कोणाच्याच पोटावर आम्हाला हात मारायची नाही आम्ही सरकारचे प्रतिनिधी आहोत सरकार हे लोकांना आधार देणारं असतं लोकांना उभं करणारं असतं लोकांची सेवा करणारं असतं आणि म्हणून आम्ही दादांना देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वतीने मी त्यांच्या मंत्रिमंडळातला एक मंत्री म्हणून त्यांचा सहकारी म्हणून भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला विश्वास देतो भारतीय जनता पक्ष हा विकासाच्या मार्गावर चालणारा सेवाभावी आमचा एक पक्ष आहे आदरणीय पंतप्रधानांपासून मुख्यमंत्रीपासून ते नगराध्यक्षपासून ते पालकमंत्री पर्यंत प्रत्येक पातळीवर प्रत्येक पातळीवर लोकांची सेवा करणं आणि सेवेसाठी सत्ता वापरणं हा आमचा एक कार्मिक कार्यक्रम असल्यामुळे आम्ही तो निश्चित पद्धतीने या वेंगुर्ल्या शहराला तर भाग दोनचा विकास जसं भाग एक मध्ये बऱ्यापैकी विकास करून आम्ही तुम्हाला दाखवलेला आहे त्याच पद्धतीने भाग दोनचा विकास आम्ही करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत वेंगुर्ल्याचा मला वाटतं दहा नंबरचा वॉर्ड ना, ना तो गावातला गेला म्हणतो दहा नंबरचा तो भाग आहे प्रभाग आहे वडकोळ आणि या भागात आज तिथे गेल्यानंतर ते वाटत नाही की आम्ही वेंगुर्ल्यामध्ये आलेलो आहे गाव वाटतो तो त्यांना सुईसुविधा नाही मिळालेल्या आहेत अजूनपर्यंत आम्ही अतिशय दोन चांगले नगरसेवकचे उमेदवार तिथे दिलेले आहेत सुहासजी आणि मराठी मॅडम तीन नंबर पण मी तुम्हाला आज विश्वास देतो त्या गावात त्या ग्रामीण भागातल्या लोकांना मी विश्वास देतो तीन नंबर द्या की तुम्ही चिंता करू नका सरकारचा प्रतिनिधी हा तुमचं काम करू शकतो सरकारचा प्रतिनिधी तुमच्या घराघरामध्ये विकास आणू शकतो तिथे अंगणवाडीचा विषय आहे जिल्हा परिषदचा शाळेचा विषय आहे मुलांना शिकवण्यासाठी तिथे ल त्या दिवशी महिलांनी आम्हाला येऊन आमच्याकडे स्पष्ट विचारला आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येक प्रभागामध्ये विकास पोचवण्याची जबाबदारी ही भारतीय जनता पक्ष म्हणून आमची आहे प्रत्येक जिल्ह्याला एक उमेदचा मॉल तालुकानी आहे एक एक तालुक्याला एक एक उमेदचा मॉल देण्याचा निर्णय आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतलेला आहे तसंच आमच्या जिलुर्ला जिल्ह्यातल्या माता भगिनींसाठी ज्या बचतपट आमच्या इथे आहेत जे उद्योग करतात ज्यांना स्वतःच्या पायावर आमच्या माता बहिणींना उभं आहे लाडली बहीण योजना एका बाजूला पण कायमस्वरूपी उद्योजक बनवण्याच्या दृष्टिकोनातून उमेद सारखे मॉल आमच्या वेंगुर्ल्यामध्ये उभे करण्याची जबाबदारी ही माझी असेल हाही शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो वेंगुर्ल्याचा विकास करणं आणि वेंगुर्ल्याला पुढच्या पंचवीस वर्षासाठी वेंगुर्ल्याचं नियोजन हे आमच्या निर्देश समोर अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्याच दृष्टीकोनातून आम्ही मत लोकांकडून आशीर्वाद मतदानात्रा आशीर्वाद आज मागतो आहे लोकांनी एकदा तीन था, दोन तारखेला आम्हाला राजन गिरपजी आणि आमच्या सगळ्या नगरसेवक टीमना अगर आशीर्वाद त्यांनी दिला तर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांचा कॅबिनेटचा सहकारी म्हणून मी आपल्याला विश्वास देतो की वेंगुर्ला शहराचा विकास आज लोकांच्या इच्छे अनुसार लोकांची प्रत्येक स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी ही माझी असेल आमच्या सगळ्यांची असेल एवढं निमित्ताने सांगतो धन्यवाद